नमस्कार रसिक मित्र हो, मी गजेंद्रभोसले परत एकदा घेऊन आलो आहे आपल्यासमोर एक छान सुंदर अशी रचना जी सर्वांना आवडेल, सर्वांना पसंत पडेल. सादर करतो आहे सर्व रसिकांसाठी माझी ही रचना. डोळे तृप्त होतील असे याच क्षणी बघून घे, डोळे तृप्त होतील असे याच क्षणी बघून घे, पुढच्या क्षणाचा नाही भरोसा हा क्षण जगून घे, पुढच्या क्षणाचा नाही भरोसा हा क्षण जगून घे. झाडावरची पाखरं बघ, कौतुकाने लेकरं बघ, नवा प्रांत जाऊन बघ, नवं अत्तर लावून बघ. झाडावरची पाखरं बघ, कौतुकाने लेकरं बघ, नवा प्रांत जाऊन बघ, नवं अत्तर लावून बघ. तेच ते बाजूला सारून मनासारखं वागून घे, पुढच्या क्षणाचा नाही भरोसा हा क्षण जगून घे. माणसाने हसत राहावे, दोन क्षण हसून बघ, ज्याची भीती सतत वाटते त्यात मुद्दाम फसून बघ. माणसाने हसत राहावे, दोन क्षण हसून बघ, ज्याची भीती सतत वाटते त्यात मुद्दाम फसून बघ. फार नको वाट पाहू हक्काचे ते मागून घे, पुढच्या क्षणाचा नाही भरोसा हा क्षण जगून घे. महागड्या गाडीत जाऊन फाईव्ह स्टारला जेवून बघ, काय असतं रेशीम मलमल ते सगळं लेवून बघ. महागड्या गाडीत जाऊन फाईव्ह स्टारला जेवून बघ, काय असतं रेशीम मलमल ते सगळं लेवून बघ. पबमधली चमचम रात्र एकदा तरी जागून घे, पबमधली चमचम रात्र एकदा तरी जागून घे, पुढच्या क्षणाचा नाही भरोसा हा क्षण जगून घे. वरून जग कसं दिसतं विमानात उडून बघ, खोलवर काय असतं समुद्रात बुडून बघ. वरून जग कसं दिसतं विमानात उडून बघ, खोलवर काय असतं समुद्रात बुडून बघ. बीचवर बाज एखादी छान बाजीला लागून घे, पुढच्या क्षणाचा नाही भरोसा हा क्षण जगून घे. तुझ्या आवडीचं आगळं बघ, लोकांपेक्षा वेगळं बघ, या डोळ्यांचं पारणं फिटावं असं जगातलं सगळं बघ.
तुझ्या आवडीचं आगळं बघ, लोकांपेक्षा वेगळं बघ. या डोळ्यांचं पारणं फिटावं असं जगातलं सगळं बघ. कोणी काही खात नसतो, रोखठोक बोलून घे. पुढच्या क्षणाचा नाही भरोसा, हा क्षण जगून घे. डोळे तृप्त होतील असे याच क्षणी बघून घे. पुढच्या क्षणाचा नाही भरोसा, हा क्षण जगून घे. पुढच्या क्षणाचा नाही भरोसा, हा क्षण जगून घे. धन्यवाद.